नमस्कार मंडळी, आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांसाठी उपयोगाचे, अगदी जीवनसत्वांनी भरपूर असलेले, त्याचबरोबर तुमच्या सर्व प्रकारच्या समस्यांसाठी उपयोगाचे असे लाडू बनवतोय. त्यासाठी इथे दिलेलं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. सगळं साहित्य घ्यायचंय आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये सीड्स आहेत, सुकामेवा आहे, त्याचबरोबर यामध्ये मी दोन कप मखाणे आणि दोन दोन टेबलस्पून सगळे सीड्स वापरलेले आहेत. त्यामध्ये जवस आणि खसखस जी आहे मी हलकीशी भाजून घेतलेली आहे. सगळं साहित्य मिक्सरमध्ये घालून जाडसर असं वाटून घ्यायचंय आणि मग ते एखाद्या कपाने वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला गोडाचं प्रमाण घालताना अगदी व्यवस्थित घालता येईल. तर बरोबर तीन कप हे मिश्रण झालेलं आहे. तर आपण त्यासाठी दीड कप गोडाचं प्रमाण वापरणार आहोत. तर बघू शकता मस्त असं हे जाडसर वाटून घ्यायचंय, जेणेकरून मग छान असं क्रंची क्रंची ते लाडूमध्ये लागेल आणि दिसेल सुद्धा सुंदर. तीन कप मिश्रण होतं त्यासाठी
तीन टेबलस्पून तूप गरम केलंय.
तूप गरम झाल्यावर हे लाडूचं मिश्रण घालायचंय आणि मंद आचेवर अगदी पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचंय. तुम्ही हवं तर आधी देखील हे सगळं मिश्रण थोड्याशा तुपावर भाजून घेऊ शकता, वेगवेगळं देखील भाजू शकता आणि मग त्याचा जाडसर कूट बनवू शकता. पण मी आधी कच्चंच वाटून घेतलं, फक्त त्यामध्ये जवस आणि खसखस मी भाजून घेतली होती. आता कूट आपला भाजून झालाय. आता गोडासाठी इथे मी खजूर वापरलेले आहेत, सीडलेस हे खजूर आहेत. दोन टेबलस्पून तुपामध्ये खजूर घालायचे आणि हलकेसे नरम होईपर्यंत परतून घ्यायचे. अगदी एक दोन मिनिटं लागतात ते नरम व्हायला. लगेच लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता राहिलेल्या तुपामध्ये कढईमध्ये अर्धा कप गूळ घालायचा आहे. इथे बघा लाडूचं मिश्रण बरोबर तीन कप होतं, त्यासाठी आपण दीड कप गोडाचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. गूळ फक्त वितळवून घ्यायचा. गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा आणि यामध्ये तीन टीस्पून एवढी कोको पावडर घातलेली आहे, ज्यामुळे लाडू जे आहेत अगदी चॉकलेट प्रमाणे लागतील आणि मुलं देखील आवडीने खातील. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. मस्त असं हे मिश्रण तयार झालं. हे देखील लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही डार्क चॉकलेट असतं ना ते देखील मेल्ट करून वापरू शकता तुमच्याकडे असेल तर. आता सगळं साहित्य थोडंसं थंड झालं की मग एकजीव करून घ्यायचंय. बघू शकता एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि एकदम छोटे छोटे लाडू याचे बांधून घ्यायचे आहे. रोजचा एक लाडू जरी तुम्ही मुलांना खायला दिला ना तर खूपच पौष्टिक हा लाडू आहे. तर अगदी आपल्या डोक्याच्या केसांपासून तर पायाच्या नखांपर्यंत ज्या काही समस्या असतील आपल्या शारीरिक जीवनसत्वाबद्दलच्या तर त्या पूर्ण करणारा हा लाडू आहे. रोजचा एक लाडू नक्की खा, त्यासाठी नक्की बनवा आणि एक महिना फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा, आरामशीर टिकतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत आणि त्याचबरोबर खाताना मस्त चॉकलेटी लागतात, कारण कोको पावडर वापरलेली आहे. तर नक्की करून पहा, आवडल्यास फॉलो करा.